Get all special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा. नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? Get all special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार एकोणीस संदर्भाने पवित्र पोर्टलबाबत महत्त्वाची अपडेट घेऊन या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येत असतो. आजसुद्धा अशीच एक उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपल्यासमोर येत आहे. अनेक मित्रांनी कमेंटमध्ये विचारणा केली होती की कट ऑफ कसा किती लागेल, तर याबाबत एक विश्लेषणात्मक चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आहे. कट ऑफ ठरण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरतील यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, म्हणजे आपले मार्क्स आणि कट ऑफबाबत तुमच्या शंका दूर व्हायला मदत होईल. मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी जो कट ऑफ ठरवला जाईल त्यासाठी जे घटक कारणीभूत आहेत त्यातील महत्त्वाचा पहिला घटक आहे ते आहेत अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील गुण, म्हणजे टेटचे गुण. या गुणांच्या आधारे जी मेरिट लिस्ट तयार होणार आहे त्यात टेटच्या गुणांच्या आधारे सर्वप्रथम हा कट ऑफ ठरवला जाणार आहे. आता यामध्ये टेटच्या मार्कानुसार जी परीक्षार्थींची संख्या आहे ती संख्यासुद्धा यावर परिणाम करणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, जो आपण टी ई टी आणि टेटचा तुलनात्मक अभ्यास या मथळ्याखाली एक व्हिडिओ केला होता. या ठिकाणी ती माहिती मी तुम्हाला दिली होती, ती संख्यात्मक माहिती आहे आणि ती या ठिकाणी पुन्हा देत नाही. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो पाहून त्यातील आकडेवारी पाहायची आहे आणि त्या आकडेवारीनुसार आपल्या लक्षात येईल की एकशे दहा एकशे पंधराच्या पुढे मार्क असणाऱ्या उमेदवारांनी मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपण या कट ऑफच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहा, आपला या ठिकाणी नंबर अवश्य लागू शकतो. तर परीक्षार्थींची संख्या हा मुद्दासुद्धा कट ऑफच्या बाबतीत खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा आहे टी ई टी धारक विद्यार्थी. जे विद्यार्थी टी ई टी पात्र आहेत व टेटमध्ये त्यांना समान गुण आहेत, अशावेळी त्या उमेदवारांचे टी ई टीला पडलेले मार्क्स विचारात घेतले जाऊन मेरिट लिस्ट ठरवली जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच टी ई टीला तुम्हाला पडलेले गुण हे देखील कट ऑफवर परिणाम करू शकतील. आता याबाबत स्पष्टता जरी नसली तरी पवित्र पोर्टलवर याबाबत लवकरच आपल्याला समजेल की टी ई टीचे मार्क यासाठी किती महत्त्वाचे आहेत. जेव्हा दोन उमेदवारांना अभियोग्यता चाचणीमध्ये समान गुण असतील त्यावेळेस टी ई टीच्या मार्कावरच त्या दोन उमेदवारांमध्ये सर्वप्रथम कोण उमेदवार कट ऑफबाबत वरती येईल हे ठरेल. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ते आरक्षण. हा मुद्दाच कट ऑफवर जास्त इम्पॅक्ट करेल. मित्रांनो, ज्या इतर भरती होतात त्यात फायनल मेरिट लिस्ट आणि संवर्गानुसार मेरिट लिस्ट अशा दोन मेरिट लिस्ट प्रकाशित होतात. पवित्रबाबतही जे सामाजिक आरक्षण आहे म्हणजेच S T, S C, O B C, open, N T A, N T B, N T C, N T D, S B C आणि ई एस बी सी, आणि त्यात पुन्हा जे समांतर आरक्षण आहे म्हणजेच महिला आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ या सर्व आरक्षणामध्ये किती विद्यार्थी आहेत याचाही परिणाम कट ऑफवर होणार आहे. सामाजिक आरक्षण आणि समांतर आरक्षण याबाबत पवित्र पोर्टलवर क्लिअर अपडेट आपल्याला लवकरच कळणार आहे. यानंतरचा महत्त्वाचा घटक जो कट ऑफवर परिणाम करेल तो आहे माध्यम. मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम आणि उर्दू माध्यम या तीन माध्यमाच्या शाळा व त्यातील रिक्त जागा यानुसार कट ऑफ ठरवला जाईल. यात फॉर्म भरताना मराठी, इंग्रजी आणि उर्दू या माध्यमातून किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे हेही महत्त्वाचं आहे. म्हणजेच माध्यमानुसार कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो. माध्यमानुसार ज्या जागा आहेत, ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांनुसार सुद्धा कट ऑफवर हा परिणाम होऊ शकतो.
यानंतरचा मुद्दा जो कट ऑफवर परिणाम करेल तो आहे स्तर. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या तीनही स्तरांमध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्यात किती उमेदवारांनी अप्लाय केला आहे, त्याचबरोबर या प्रत्येक स्तरासाठी आवश्यक पात्रता वेगवेगळी आहे. आता यामध्ये काही विद्यार्थी एका स्तरासाठी पात्र असतील, काही दोन्ही, तर काहींची पात्रता तिन्ही स्तरांसाठी लागू होत असेल. अशा घटकांचा देखील विचार आपल्याला यावेळी करावा लागणार आहे. यानंतरचा जो घटक कट ऑफवर परिणाम करेल ती आहे सांख्यिकी माहिती, म्हणजे किती विद्यार्थ्यांनी एकंदरीत ही परीक्षा दिलेली आहे. मराठी माध्यमातून पावणे दोन लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे, टेटची परीक्षा. त्यानंतर इंग्रजी माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे ते विद्यार्थी आहेत अकरा हजार आणि उर्दू माध्यमातून साडेसात हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. आता या अभियोग्यता परीक्षेतील परीक्षार्थींचा जर मार्कानुसार विचार केला तर एकशे दहाच्या पुढे जवळपास पस्तीस हजार विद्यार्थी आहेत. मात्र आत्ता आपण ज्या घटकांबाबत चर्चा केली ते सर्व घटक जर या ठिकाणी लागू केले, म्हणजेच आरक्षण आहे, माध्यम आहे, स्तर आहे, त्याचबरोबर टी ई टीचे मार्क्स आहेत, या सर्व घटकांचा एकत्रित जर विचार केला तर एकशे दहाच्या पुढे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये निश्चितच नोकरी लागण्याचे चान्सेस आहेत. आता माध्यम, स्तर आणि प्रवर्ग म्हणजेच कास्ट यानुसार कट ऑफ किती लागेल याबाबत अनेक उमेदवारांनी विचारणा केलेली आहे आणि याबाबत एक अभ्यासपूर्ण माहिती घेऊन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येण्याचा प्रयत्न आहे. लवकरच त्याबाबतही व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर आपल्या Get all special या चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.